बातमी ABP माझाच्या इम्पॅक्टची. sambhajinagar च्या Farola गावात पाच वर्षांपूर्वी बांधलेली इमारत धोकादायक झाल्याची बातमी ABP माझानं दाखवली होती. इतकंच नाही तर जीव मुठीत घेऊन राहणाऱ्या सोळा कुटुंबाची ABP माझानं बाजू लावून धरली होती. माझाच्या बातमीनंतर अखेर builder deepak zunjhunwada यानं सध्याच्या बाजारभावानुसार फ्लॅटचे पैसे देण्याचं कबूल केलं. काल रात्री या फ्लॅट धारकांना बिल्डरनं प्रत्येकी सोळा लाखांचे चेक दिले. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. सामान्य नागरिकांनी ABP माझाचे आभार मानले. ABP Majha केवळ बातमी दाखवत नाही तर न्याय मिळेपर्यंत सामान्यांच्या सोबत असतो हे या बातमीवरून अधोरेखित होतं.
आज ए बी पीवाल्यांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलं, त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद करते.
धन्यवाद ABP Majha. आपल्यामुळे जो माझ्या घराचा मोबदला मिळाला आहे त्याबद्दल आपला आम्ही आभारी आहे.
धन्यवाद ABP Majha. आज आज जे काही आम्हाला आमचा घराचा मोबदला मिळाला आहे तो केवळ आणि केवळ आपल्यामुळे मिळाला. Thank you A B P Majha, thank you.